कागल शहरातील उर्दू शाळा आणि कब्रस्तान बचाव कमिटीच्या प्रयत्नाला अखेर यश आलंय. शासनानं उर्दू शाळेला जागा दिली आहे. या निमित्तानं पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू मराठी शाळेतील मुलांना साखर पेढे वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. कागल शहरात उर्दू मराठी शाळेला जागा मिळावी यासाठी उर्दू शाळा समितीनं आंदोलन केलं होतं. समितीच्या प्रयत्नाला यश येऊन शाळेला जागा उपलब्ध झाली आहे. आता लवकरच शाळेची प्रशस्त इमारत होणार असल्याचं कमिटी अध्यक्ष समीर नायकवडी यांनी स्पष्ट केलं. कागलमधील जनतेनं आपल्या मुलांना उर्दू मराठी शाळेत घालावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी कमिटीच्या वतीनं शाळेतील मुलांना साखर पेढे वाटप करून आनंद साजरा केला. उर्दू मराठी शाळेला जागा मिळण्यासाठी कागल शहरासह तालुक्यातील सर्व नागरिक, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि प्रशासनानं मदत केल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी समितीचे रशीद नायकवडी, अस्लम मकानदार, फारुख अलास्कर, सरदार नायकवडी, अबित सरकवास, हिदायत नायकवडी, लियाकत मुलाणी, निहाल तहसीलदार, रमजान नदाफ यांच्यासह कमिटी सदस्य उपस्थित होते.